goa शाखा
त्याचा मी उपाध्यक्ष आहे उपाध्यक्ष आहे वा वामन प्रभू.
यांच्या वतीने मी माझ्या पत्रकार बंधूचं स्वागत करतो. व्यासपीठावर उपस्थित आहेत goa मराठी पत्रकार संघाच्या अस्थायी समितीचे अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार संभाजी सर, आमचे ज्येष्ठ आमचे ज्येष्ठ पत्रकार वामन प्रभू,
आवाज स्पीक.
तूं हें मायक
मायक मायक.
अशें दवर, अशें दवर, अशें दवर.
माझ्या उजव्या बाजूला बसलेले ज्येष्ठ पत्रकार गुरुदास सावळ, आमचे कार्यकारिणी सदस्य गणपत राऊळ आणि शरद तेंडुलकर आणि आमच्यामध्ये असलेले गुच्छे अध्यक्ष राजतिलक यांचं पुन्हा एकदा मी मनापासून स्वागत करतो. आज goa घटक राज्य दिन या दिनानिमित्तही मी सर्वांना शुभेच्छा देतो. goa मराठी पत्रकार संघ गेली तीस वर्ष म्हणजे या संघाचे कार्य गेल्या तीस वर्षात म्हणजे पूर्णपणे ठप्प झालेलं होतं आणि हा संघ पुनर्जीवित करण्यासाठी काही आम्ही ज्येष्ठ आमच्या ज्येष्ठ सहकाऱ्यांनी एकत्र येऊन हा निर्णय घेतला की या संघटनेला, या संघाला चालना द्यावी. कारण या संघाकडून मराठी goa मराठी पत्रकार संघाकडून मराठी पत्रकारांच्या मोठ्या अपेक्षा आहेत आणि जे व्हायला होतं या गेल्या तीस वर्षात ते झालेलं नाही. हा एकमेव उद्देश नजरेसमोर ठेवून आम्ही एकत्र आलो आणि अस्थायी समिती स्थापन केली. ही अस्थायी समिती घटना दुरु दुरुस्ती आणि सदस्य मोहीम राबवून ती सदस्यांची एक यादी तयार करून आम्ही लवकरच निवडणूक बोलावणार आहोत. ही कायम समिती नाही आहे, निवडणूक बोलावणार आहोत आणि अधिकृत समिती आम्ही नंतर निवडणार आहोत सगळ्यांच्या सहकार्याने. या कार्याला चालना द्यावी म्हणून आम्ही एक तारखेला एक कार्यक्रम आयोजित केला आहे. ही निमित्त मात्र म्हणजे सगळे आमचे बंधू, पत्रकार बंधू एकत्र यावेत आणि त्या दिवशी आम्ही सदस्य अर्जांचं वाटप करणार आहोत. जे जे इच्छुक आहेत त्या त्या पत्रकाराने ते तो अर्ज भरून, रजिस्टर भरून आपल्याकडे परत पोस्टा करायचा आहे आणि त्या निमित्ताने सगळे एकत्र येईल आणि गप्पा गोष्टी करतील, कार्यक्रम बघतील. कार्यक्रम पण सुंदर आहे. वामन प्रभू कार्यक्रमाबद्दल बोलणारच आहे. या निमित्ताने, या एकमेव उद्देशाने ही पत्रकार आजची पत्रकार परिषद आम्ही बोलावलेली आहे. तुमच्या तुम्हा सर्वांकडनं आमच्या खूप मोठ्या अपेक्षा आहेत. एक चांगल्या उदात्त हेतून, ध्येयानं आम्ही पुढे चाललेलो आहोत आणि तुमचं सहकार्य आम्हाला अपेक्षित आहे. तुमच्या सहकार्याविना आम्ही काही करू शकणार नाही हे आम्ही इथं कबूल करतो. आणि पुढची सूत्र मी आमचे अध्यक्ष, संघाचे अध्यक्ष श्री जयंत संभाजी सर यांना विनंती करतो की त्यांनी आम्ही जे जे काही करत आहोत आणि पुढं आम्ही जे ठरवलेलं आहे ते ते सांगतो.
अगदी सुरुवातीपासून सांगा आपलं जे
हो मित्रांनो, आज जरी ही पत्रकार परिषद बोलावलेली असली तरी तुम्ही वेगळे आणि आम्ही वेगळे असं काही इथे नाही आहे.
तुम्ही सगळेच.
तुम्ही आमचाच भाग आहात आणि त्या दृष्टिकोनात अगदी जिव्हाळ्याचा आमचा संबंध असल्यामुळे औपचारिकता ही पत्रकारितेची आहे आणि पुढे आम्ही सगळे एकत्र येऊन चालणार आहोत. goa मराठी पत्रकार संघ साधारण एकोणीसशे सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तरच्या सुमारास सुरू झाला. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या कार्यवाहाने संपर्क साधल्यानंतर आम्ही सुरुवात केली. त्यावेळेला इथे पत्रकारितेची प स्वरूप हे फार मोठं नव्हतं. गोमंतक, नवप्रभा, राष्ट्रमत ही तीनच दैनिकं होती आणि ह्या तीन दैनिकांचे पूर्ण वेळ काम करणारे मंडळी ह्या दैनिकात इथे सहभागी झाले आणि त्यानंतर ह्या संघाच्या कार्याला चालना मिळाली आणि सगळे उत्साहानं कामाला लागले. तरी साधारण पाच सहा वर्षात पाच सहा वर्षात काही थोडेसे मतभेद झाले काही म्हणा, आणि पूर्ण वेळ वार्ताहर, अर्धवेळ वार्ताहर असं न करता सगळ्यांना याच्यात सामावून घ्यावं या उद्देशातनं या संघटनेत एक अध्यक्ष जो झाला तो मुफिजुल करेस्पॉन्डंट म्हणजे अर्धवेळ वार्ताहर म्हणा किंवा ग्रामीण वार्ताहर म्हणा असा तो झाला आणि त्याच्या हातात ही संघटना गेली. त्यानंतर दुर्दैवानं ह्या संघटनेचं काम पुढे चालू शकलं नाही. एखाद्या ठिकाणी दुसऱ्याच्या कार्यक्रमात सहभागी होऊन आमचा अध्यक्ष तिथे जायचा आणि अध्यक्ष अमुक होते एवढंच होतं. प्रत्यक्ष जे क्रियाशीलता म्हणावी असं काही संघटनेकडे दिसलं नाही. वास्तविक या तीस वर्षाच्या काळात पत्रकारांची एक जवळजवळ पिढी संपुष्टात असं झाली आली असं मी म्हणेन. या तीस वर्षाच्या काळात नवीन एवढे पत्रकार आले आणि निवृत्तही झाले, पण त्यांना या संघटनेवर एकतर सदस्य म्हणून प्रतिनिधित्व मिळालं नाही किंवा कार्यकारिणीवर येता आलं नाही. संघ आहे की नाही याचीसुद्धा त्यांना कल्पना नव्हती. आणि अचानक हे काय झालं असं आपण म्हणाल, पण अचानक हे होण्यासाठी ही जागृती निर्माण करण्यासाठी एक काही निमित्त झालं. वामन प्रभूंनी एक लेख लिहिला, त्यानंतर झटपट मी दुसरा लेख लिहिला आणि सगळ्यांना चालना मिळाली. आणि जिथे मनात जे काही खदखद होती आमच्या सगळ्या जुन्या सभासदांच्या, ती खदखद एकमेकांनी व्यक्त करायला सुरुवात केली आणि ही व्यक्त करता करता आम्ही बैठक घेतली आणि चला आपण या संघाचं पुनरुज्जीवन करूया असा हे प्रस्ताव आला. आणि पुढे आम्ही रीतसर जुन्या अध्यक्षांना नोटीस दिली वगैरे, हे आपण वर्तमानपत्रात वाचलंच असेल. आणि प्रति त्या अध्यक्षांनी प्रतिसाद न दिल्यामुळे आम्ही ही कार्यकारिणी स्थापन केलेली आहे. आता या कार्यकारिणीच्या समोर काही आव्हानं उभी राहिली की संघटनेचे बायलॉज म्हणजे पोट नियम आम्ही जेव्हा पडताळायला गेलो त्यावेळेला जुने नियम काही काय कालबाह्य झालेले दिसले. त्यात आवश्यकता अगदी सुरुवातीला सभासदाची वर्गणी किती असावी इथपासूनच सुरुवात आहे. किती आहे ती?
सहा रुपये होती
हां, सहा रुपये वर्गणी होती संघ स्थापन झाला तेव्हा.
सत्याहत्तरमध्ये
हो, ते सहा रुपयात ह्या काही होणार नाही. आणि इतरही अनेक अशी कलमं आहेत ती कुणाला अडथळा निर्माण करणारी आहेत किंवा कुणाला ह्या संघटनेवर येऊ शकणार नाही अशी परिस्थिती निर्माण करत आहेत. ती कलमं काढून टाकून हा संघ सर्वसमावेशक आणि व्यापक व्हावा अशी तरतूद आम्ही केलेली आहे. आणि ह्या संघटनेवर कोणा एकाचं वर्चस्व राहणार नाही. पूर्ण वेळ काम करणाऱ्याबरोबरच तालुका प्रतिनिधी, अर्धवेळ, त्यानंतर ग्रामीण भागात काम करणारे, हे कुणीही इथे येऊ शकेल. आणि ज्याच्याकडे अध्यक्षपद किंवा कुठलंही पद सांभाळण्याची कुवत असेल तो मी हा संघ सांभाळणार म्हणून पुढे यावा आणि येईल येतीलच लोक असा मला उत्साह दिसून आला. गेल्या काही दिवसात या संघाच्या ज्या बातम्या येत आहेत त्याच्यावरनं ठिकठिकाणचे फोन आम्हाला येत आहेत आमच्या ओळखीच्या वार्ताहरांचे ग्रा ग्रामीण भागातल्या, आणि आपण सहभागी व्हायला इच्छुक आहोत असं म्हणताय. आणि त्या दृष्टीनं आम्ही नंतर जास्त कामाच्या ह्या आढावा घेतला, कामाला गती आली आणि पुढे हे आता मार्गी लागेल. आणि हा एक तारखेचा कार्यक्रम प्रसाद कुलकर्णीचा, हे एक कारण असं आहे, we are starting with a bang. एक जोरदार सुरुवात होईल आणि सगळ्यांना कळेल पत्रकार संघ काय आहे आणि काय करू इच्छितो आणि त्याचं एक ती झलक तिथे दिसेल आणि नंतर संघाचं कार्य सुरू होईल. रीतसर निवडणुका होतील. या निवडणुकीत आज आमच्या अस्थायी समितीनं ह्या सगळ्या आढावा घेतल्यानंतर ज्या नियमात दुरुस्ती केली त्याला पूर्ण स्वरूप दिलं जाईल का त्या पोटनियमांना, आणि नंतर त्याच्यात नवी कमिटी काय हवं त्या सुधारणा करू शकेल, नवनवे कार्यक्रम आखू शकेल. आज वर्तमानपत्र मला वाटतं दैनिक गोव्यात दहापेक्षा जास्त आहेत. ही दैनिकं आता एक जुना पत्रकार म्हणजे जवळजवळ एकोणीस वर्षापूर्वी निर निवृत्त झालेला पत्रकार, मी माझ्या दृष्टिकोनातनं माझी पत्रकारिता पाहिली आणि आज जे पाहतो अनेक बदल झालेले आहेत. ही पत्रकारिता आमची पत्रकारिता संथ होती आणि ही आता पत्रकारिता धावती झालेली आहे. ह्या धावत्या पत्रकारितेत आमच्या पत्रकारांच्या काही समस्या आहेत, त्यांच्या कामाबद्दलच्या समस्या असतील त्या, किंवा नंतर त्यांच्या दैनंदिन याच्यात स्वरूप जे आहे, अंक जसे निघतात त्याच्यात जे बदल बदल होत गेले त्यामुळेही काही गोष्टी घडल्या असतील. याच्यात पत्रकारितेचा दर्जा कसा सुधारता येईल, आमच्या वर्तमानपत्रात काम करणाऱ्या मंडळींचा दर्जा कसा सुधारता येईल याचा पत्रकार संघ विचार करू शकेल. अर्थातच यासाठी आम्हाला सगळ्या संपादकांचीही मदत लागेल आणि हे संपादक आम्हाला मदत करतील आणि ह्या कार्यक्रमांना आम्हाला आधार देतील, आपल्या सगळ्या का पत्रकारांना आमच्याबरोबर सहभागी होण्यास म मदत करतील त्यांना असं अशी आम्हाला आशा आहे आणि त्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करूच. पण त्याआधी आपल्यासारख्या काही मंडळीकडून काही सूचना आल्या, आता आम्ही नवी कार्यकारिणी वगैरे निवडलो तर त्यासाठी त्यांचं स्वागत करावं आणि आपलेही काही आमच्याबद्दल शंका असतील किंवा काही आपल्याला खुलासा हवा असेल तर आपणही विचारावा. त्या दृष्टीने ही पत्रकार परिषद आहे. ही पत्रकार परिषद म्हणजे जे काही लोक एकत्र आले ते लपून छपून काही करतायत असं कोणाला काही वाटू नये आणि सगळं उघडपणे चालावं यासाठी हा खुला मामला आम्ही ठेवलेला आहे आणि तुम्हाला सगळ्यांना बोलवलेलं आहे. तुम्ही आम्हाला या संदर्भात काही प्रश्न विचारू शकता, खुलासा करून घेऊ शकता. धन्यवाद.
मी विनंती करतो वामन प्रभू यांना, त्यांनी यावेळी आपले मतं व्यक्त करावं. मी त्यांच्याकडे सूत्र सोपवण्याआधी एवढंच सांगू शकतो की वामन प्रभूंनी जो पुढाकार घेतलेला आहे या संघा संघाला चालना देण्यासाठी, तो एकदम म्हणजे आमचे सहकारी म्हणून म्हणत नाही आहे, तो एकदम स्तुत्य आहे आणि आम्ही त्याच्या मागं म्हणजे एकदम ठामपणे उभं राहिलेलो आहे. वामन प्रभू.
नमस्कार. गोव्यातील मराठी पत्रकाराचं व्यासपीठ असलेल्या goa Marathi पत्रकार संघाचं हे रिलॉन्चिंग म्हणा किंवा पुनर्जन्म म्हणा, पण झालेलं आहे. अठ्ठावीस तीस वर्षानंतर, अठ्ठावीस तीस वर्षाच्या खंडानंतर हा संघ जोमाने कामाला लागावा, कार्य करावं, मराठी पत्रकाराचे प्रश्न हे काय असेल तर समस्या घ्यावा, याच्यासाठी आम्ही हे काम सुरू केलं आहे. आता एक जूनला का हा काही जणांना प्रश्न पडेल. आमच्या घटनेनुसार एक जून ते एकतीस मे हे वर्ष आहे. म्हणजे जुनी घटना जी आहे, आता घटनेत आम्हाला बदल करायचा आहे, सुधारणा करायचं आहे, ते सगळं आम्ही करतो आहोत. त्यामुळं स्थापना दिनी जवळजवळ एक एक जूनला जेव्हा वर्ष सुरू होतं तेव्हा आपण स्थापना दिनी, त्या निमित्तानं एक धडाकेबाज कार्यक्रम ठेवायचा आणि जी काही तीस वर्षाची मरगळ होती, उदासीनता होती, ती मराठी पत्रकारांनी झटकून टाकावी, बाजूला टाकावी आणि उत्साहाने या याच्यात संघाचं का याच्यात पुढे यावं यासाठी म्हटलं एक कार्यक्रम हवा आहे, चांगला कार्यक्रम आहे. नुसतं भेटून यायला त्यांना सांगून चार लोक बसून काही नाही होणार. आणि त्या निमित्तानं मी माझे मित्र म्हणजे एक चांगले प्रसाद कुलकर्णी आहेत, त्या कार्यक्रमाविषयी सांगताना एक चांगले ऑलराऊंड एक व्यक्तिमत्व आहे. त्याविषयी मी तुम्हाला सगळ्यांना त्यांची माहिती हे सगळं पाठवणारच आहे. पण या कार्यक्रमातून मला एकच अपेक्षा आहे, आम्ही संघ संघाचं पुनरुज्जीवन केलेलं आहे. आता मराठी पत्रकाराचं मनोमिलन व्हावं, या कार्यक्रमातून मनोमिलन व्हावं एवढीच माझी अपेक्षा आहे. बाकी मला याच्यात म्हणजे मराठी पत्रकारासाठी एवढीच अपेक्षा आहे की सगळं मराठी पत्रकार तुम्ही तुम्ही पण बरेच जण आहात, सगळेजण सर एकत्र यावं, कार्य व्हावं. आणि जे एक पंचवीस तीस वर्ष आम्ही सुरुवातीला करत होतो, आम्ही पण फाउंडर मेंबर आहे, हे पण फाउंडर मेंबर, हे सगळे आम्ही फाउंडर मेंबर होतो. पण या ना त्या कारणाने शेवटी काही गोष्टी त्या त्या आपल्या आवाक्याबाहेरच्या असतात, ते टाळता येत नाही, ते वीस अठ्ठावीस वर्षे आपण विसरू. आणि आता नव्या दमाने काम जोमाने काम करण्यासाठी आम्ही हा पुढाकार घेतलेला आहे आणि त्यासाठी हा कार्यक्रम, एक चांगला कार्यक्रम आम्ही एक जून रोजी इन्स्टिट्यूट मॅनेजर बांगा ब्रागांझामध्ये हॉलमध्ये आम्ही संध्याकाळी सा सायंकाळी चार वाजता आयोजित केला आहे. आणि या कार्यक्रमासाठी गोव्यातील तमाम मराठी पत्रकारांनी हजर राहावं, सहकुटुंब हजर राहावं, कारण तो हा कार्यक्रम कौटुंबिक स्वरूपाचा असेल, कारण तो कार्यक्रम सगळ्यांनी बघावा. एक आनंद यात्री, आनंद देणारा, सगळ्याच याचा समावेश असलेला हा कार्यक्रम आहे. त्याविषयी तुम्हाला थोडं सांगायचं झाल्यास मी त्या आमचे मित्र प्रसाद कुलकर्णी यांच्याविषयी सांगेन.
आनंद यात्रा हा प्रसाद कुलकर्णी यांचा अत्यंत लोकप्रिय असा one man stand up talk show आहे. या शोने देश विदेशात सगळीकडे, आखातात म्हणा, बाहेर अन्य देशात म्हणा, एकूण सातशे पन्नास प्रयोग केलेले आहेत. आणि त्यास आपला जो गोव्यात होणार आहे तो सातशे एकावन्नावा प्रयोग आहे. त्यामुळं या शोची, या प्रयोगाची लोकप्रियता कळून येईल. सातशे पन्नास झालेत गेली अनेक वर्षे. आणि हे मरा मराठीतील एक चांगले वक्ते, चांगले एक कवी, मोटिवेशनल स्पीकर आणि महाराष्ट्र राज्य सल्ला सांस्कृतिक सल्लागार मंडळाचे सदस्य आहेत. त्यामुळं त्यांना मी म्हटलं आम्हाला एक कार्यक्रम करायचा. अरे म्हटलं तुमचा कार्यक्रम मी फक्त बघतो. आणि त्यांनी काही मानधन न घेता, ते मानधन आकारतात आपल्या कार्यक्रमासाठी. पण विशेष म्हणजे त्यांनी मला सांगितलं गोव्यात तुमचा कार्यक्रम, तुम्ही तुमचा कार्यक्रम असेल, तुम्ही मराठी पत्रकार, मराठी पत्रकारासाठी. आणि त्यातही विशेष म्हणजे ते त्यांनी जी आपली कारकीर्द होत आहे ना ती मराठी पत्रकारितेतून सुरू केली आहे. ते पण मी जसा माधव गडकरी यांच्या हाताखाली काम करून पुढं आलो, हे प्रसाद कुलकर्णी सुरुवातीला लोकसत्तेचे फीचर रायटर हे म्हणून माधव गडकरीच्या हाताखाली काम करत होते. सो ते मला नेहमी सांगत होते की अरे असं असं या माणसाचं, या कलाकाराचं हा प्रयोग, कलाकाराचा हा प्रयोग इथं व्हावा एवढीच आमची अपेक्षा होती आणि तो एक जूनला होत आहे. त्या दृष्टीने आपला सर्वांचं सहकार्य आहे. मुंबईत राहणारे प्रसाद कुलकर्णी यांना ते मी तुम्हाला सांगितलं आहे, कवी आणि गीतकार म्हणून त्यांनी फीचर फिल्म आणि म्युझिक अल्बमसाठी शंभरहून अधिक गाणी लिहिली आहेत. राजश्री प्रोडक्शन निर्मित सांज गरवा हा त्यांचा मिलिंद इंगळे आणि सचिन खेडेकर यांच्यासोबतचा लोकप्रिय संगीत अल्बम आहे. त्यांची गाणी उषा मंगेशकर, सुरेश वाडकर, शान, श्रेया घोषाल, कुणाल गांजावाला, साधना सरगम, श्रीधर फडके, इंडियन आयडल अभिजित सावंत, अवधूत गुप्ते आदी नामवंत गायकांनी गायले आहेत. म्हणजे मला या कवीची मी तुम्हाला सांगतो, मराठी ग्रीटिंग कार्डाचे ते प्रणेते आहेत. म्हणजे त्यांना शुभेच्छा कार्डाचे सौदागर ही पदवी दिलेली आहे. दोन दशकापूर्वी ग्रीटिंग कार्ड फक्त इंग्रजीत असायची. प्रसाद यांनी स्थानिक भाषेत ग्रीटिंग कार्डाची संकल्पना मांडली आणि ते मोठ्या प्रमाणावर लोकप्रिय केली. त्यांच्या कार्याचे समीक्षक आणि माध्यमांनी कौतुक केलं आणि पेडलर ऑफ गुड विशेष म्हणून त्यांना ओळखलं जात आहे संबंध महाराष्ट्रात. ती एक त्यांची म्हणजे कलाकार हे सगळं आहेत, त्या दृष्टीने त्यांनी म्हणजे शुभेच्छा कार्डाचे ते सौदागर म्हणून त्यांनी त्यांनी पदवी हे मिळवलं, त्यांना त्यांना उपाधी दिली आहे.
त्यांच्या नावावर तीन प्रेरक पुस्तकं आणि चार काव्यसंग्रह असल्याने ते प्रमुख वृत्तपत्रासाठी नियमितपणे प्रेरक स्तंभ लिहितात. तसेच त्याला टी व्ही चॅनलद्वारे वारंवार आणि सामाजिक समस्यांवर पॅनलिस्ट किंवा टॉक शो सहभागी म्हणून आमंत्रित केलं जातं. त्यांच्या अष्टपैलू कामगिरीबद्दल महाराष्ट्र सरकारने त्यांची महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळाचे सदस्य म्हणून नामांकन केले आहे. आनंद यात्रा हा एक प्रेरणादायी आणि मनोरंजक कार्यक्रम आहे. त्यामुळे या कार्यक्रमाबद्दल सांगायचं झालं म्हणजे साधारण दीड पावणे दोन तासाचा हा कार्यक्रम आहे आणि खरोखर खरोखरच ती आनंद यात्रा ठरेल म्हणून तुम्हा सर्वांना सांगतो आणि तुमच्या मार्फत सगळ्याकडे ते लोकांना कळावं समजावं यासाठी म्हणतो. त्या दिवशी आपल्या मिलिंद ब्रागांझा हॉलमध्ये आपण सगळ्यांनी हजर राहावं आणि हा कार्यक्रम यशस्वी करावा एवढीच विनंती. काय तुम्हाला प्रश्न विचारायचा असेल तर आम्हाला विचारायला हरकत नाही. नाही, निवडणुका आम्ही साधारण ऑगस्टच्या आधी आता काय आता आता अध्यक्ष सांगतील,
ही या संघ जवळजवळ तीस वर्ष निष्क्रिय किंवा उदासीन म्हणा किंवा ठप्प झालं होतं सगळं काम. आणि अशा परिस्थितीत मी मगाशीच सांगितलं की एक पिढी तीस वर्षाच्या काळात ही कसलंही प्रतिनिधित्व मिळ मिळता न मिळता निवृत्त झाली.
काही नाही.
आणि आता सगळ्यांना प्रतिनिधित्व देणं, सभासदत्व देणं हे महत्त्वाचं काम आहे. आणि आधी आम्ही सभासद करून घेणार आहोत आणि हे सभासद झाल्यानंतर या सभासदांना एकदा आमची आम्ही अर्ज स्वीकृती जाहीर केल्यानंतर त्यांनाही निवडणुकीला उभं राहता येईल, कुठलंही पद त्यांना पदाची निवडणूक लढवता येईल. आणि त्यानंतर त्या पिढी ह्याच्या त्या नव्या समितीच्या हाती ही जुनी समिती आपला कार कारभार सोपवून देईल.
संघ सर्वसमावेशक असेल म्हणजे ग्रामीण पत्र वार्ताहर, अर्धवेळ पत्रकार, संपादक, उपसंपादक, पूर्णवेळ संपादक, संपादक सगळे सगळ्यांना आम्ही सामावून आम्ही घेण्याचं ठरवलं आहे. आणि घटना सुधारण्यासाठी घटना समिती पण तयार झाली आहे, ती साधारण पंधरा वीस दिवसात अहवाल देईल आणि साधारण माझ्या अंदाजानुसार जून अखेरपर्यंत आपलं काम होऊन जाईल आणि नव्या इलेक् म्हणजे इलेक्शनसाठी रितसर इलेक्शनसाठी आम्ही डेट ठरवू. साधारण टिळक पुण्यतिथी पत्रकार दिनी नवा संघ म्हणजे नवी कार्यकारिणी अधिकारावर येईल किंवा नव त्यांच्या अध्यक्षतेखाली टिळक पुण्यतिथी पत्रकार दिन साजरा होईल अशी अपेक्षा अशी आम्ही अपेक्षा करू.
ग्रामीण वार्ताहरापासून संपादकापर्यंत सगळे एका पातळीवर असतील या संघात. इथे कोणाही हायरार्की नस नसेल हे आताच मी जाहीर करतोय.
ओके, तुमच्या काही तुमच्या सहकार्याला पण देऊन टाका हे आपलं कायचं.